बघा, एक म्हातारा होता आणि त्या म्हाताऱ्याने आपल्या मुलाला शिकवून खूप मोठं केलं, त्याला वकील बनवलं. आता मुलगा मोठा वकील झाल्यानंतर शहरामध्ये राहतो. तिथेच त्याचं लग्न झालं, त्याला दोन मुलं सुद्धा झाली. दोन मुलं झालेली आहेत तरी सुद्धा त्याचे वडील त्याच्या जवळ नाहीत, ते खेड्यामध्येच राहत होते. तर काही एक दिवसांनी याला आठवण झाली, अरे आपण तर एकटंच इथे राहत आहे, आपण आपल्या वडिलांना सुद्धा आपल्या जवळ घेऊन येऊ. म्हणून त्याने काय केलं, आपल्या बाबाला शहरामध्ये आणलं. बाबा काय करायचे, एक मोठा हॉल होता, त्यामध्ये खुर्ची टाकायची आणि रोज त्या खुर्चीवर बसायचे. तर तेवढ्यात काय व्हायचं, मोठमोठे मंडळी जेव्हा वकील साहेबांना भेटायला येतात तेव्हा म्हातारा मध्ये मध्ये काय करायचं, खोक खोक करायचा. तर माणूस म्हातारा झाला म्हणजे त्याला दमा खोकला याचा त्रास होतोच, पण तो काही घरच्यांना सहन होत नाही. तर सुनबाईंनी बघितलं की आपल्या नवऱ्याला भेटायला वरिष्ठ मंडळी येतात आणि मध्येच बाबा खोक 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 करतात, आपण काहीतरी केलं पाहिजे. म्हणून हिने हिच्या नवऱ्याला सांगितलं, अहो तुम्ही एक काम करा, बाबांना ना तुम्ही वरती शिफ्ट करा, कारण आपण वरती सुद्धा सुंदर अशी रूम बांधलेली आहे, तिथे सगळी व्यवस्था आहे, म्हणून आजपासून बाबांचा मुक्काम वरती. तर नवऱ्याला सुद्धा पटलं. त्याने काय केलं, आपल्या वडिलांना वरती शिफ्ट केलं आणि एक बेल लावून दिली. तुम्हाला जर काही हवं असेल तर ही बेल वाजवायची, आम्ही लगेच तुमच्या जवळ येऊ. म्हाताराला काही हवं असलं तर म्हातारा काय करायचा, बेल वाजवायचा. तर होता होताना 8-15 दिवसाचा काळ निघून गेला आणि त्यानंतर म्हाताऱ्याला ज्वर आला. एवढा ताप चढला, एवढा ताप चढला, त्या तापामध्ये म्हाताऱ्याचं रामकृष्ण हरी झालं. म्हातारा मरण पावला. 3 दिवस त्याने लगातार बेल वाजवली, पण एक कोणी वरती आलेलं नाही. आता 3-4 दिवसानंतर सुनबाईंना आठवलं की बाबांनी आपल्याला 3-4 दिवस झाले आवाजच दिला नाही. म्हणून तिने मुलांना आवाज दिला आणि काय म्हणते, अरे तुम्ही वरती जाऊन बघा बरं.
मुलं वरती आले, म्हाताऱ्याचं रामकृष्ण हरी झालेलं होतं, म्हणून मुलांनी आईबाबांना सांगितलं, आई बाबा आजोबा मरण पावलेले आहेत. दोघीही वरती आलेत आणि रडायला लागले. तर तेवढ्यात मुलांनी काय केलं, जी बेल होती ना ती हातामध्ये घेतली, तिची वायर हातामध्ये घेतली आणि ती वायर गुंडाळायला लागली. वडिलांनी बघितलं आपले मुलं काय करत आहेत, बेलला वायर गुंडाळत आहेत. तेव्हा याला खूप राग आला आणि हा काय म्हणला, अरे तुम्हाला कळत नाही, इथे माझे बाबा गतप्राण झालेले आहेत आणि तुम्ही बेलची वायर गुंडाळत आहे. बघा मुलांनी किती सुंदर उत्तर दिलं, बाबा एक दिवस तुम्ही सुद्धा असेच म्हातारे व्हाल आणि तुम्ही म्हातारे झाल्यानंतर हीच बेल तुमच्या उपयोगाला पडेल, म्हणून आम्ही बेलची वायर गुंडाळून ठेवत आहे. म्हणजे बघा, आपण जसं कर्म करू त्याचं फळ आपल्याला तसंच मिळणार आहे. आज जर आपण आपल्या आई वडिलांना दुखवलं, त्यांना त्रास दिला, त्यांना घराबाहेर हाकलवून दिलं, तर एक दिवस तुमची मुलं सुद्धा तुमच्यासोबत तसंच करतील. म्हणून कर्म करत असताना कधी चुकायचं नाही, आपल्या सासू सासऱ्यांना सुद्धा त्रास द्यायचा नाही. आता तुम्ही म्हणाल आमची सासूबाई आमच्या म्हणल्याप्रमाणे ऐकतच नाही, नेहमी आम्हाला बोलतच राहते. खरं सांगा, आपल्या आईच्या घरी असताना आई कधी आपल्याला बोललीच नाही, आई कधी आपल्यावर रागवलीच नाही. मग आपण आईचा राग मानला का? मानला का आईचा राग? आई कितीही जरी बोलली तरी काय करतो आपण, आईच्या जवळ जातोच, प्रेमाने तिला मिठी मारतोच, तिची समजूत काढतो. पण आज जर आम्हाला सासू बोलत असेल तर तिचं बोलणं आम्हाला सहन होत नाही. बघा, तिला तुम्ही तुमच्या आईच्या ठिकाणी ठेवा आणि असं समजायचं की ती आपली आईच आहे. आपण मनापासून तर तिला आई मानू शकतच नाही, कारण खरं ती आपली आई आहे का? कोणाची आई आहे? कोणाची आई आहे? नवऱ्याची आई आहे. जसं नवऱ्याची जर बहीण आली असेल घरी तर काय होते घरामध्ये? आनंद होतो का आपल्याला? आपल्या नवऱ्याची बहीण आली म्हणून नवऱ्याच्या बहिणीकरता सुंदर असा पुरणपोळीचा स्वयंपाक करायचा, सुंदर असा गुलाबजामुनचा स्वयंपाक करायचा, करतो का आपण असं? आपल्याला आनंद होत नाही. पण त्याच जागी जर आपली बहीण आली असेल तर किती आनंद होतो आपल्याला. मग आपल्या बहिणीला जर आपण आपलं मानू शकतो तर आपल्या नवऱ्याच्या बहिणीला आपलं का मानू शकत नाही?
कारण आपण काय करतो, जेव्हा सासरी नांदाईला जातो त्यावेळेसपासून काय करतो, थोडंसं काही जर भांडण झालं तर ते भांडण मनामध्ये ठेवून घेतो, ते विसरत नाही. पण बहिणीसोबत स्वतःच्या जर भांडण झालं असेल तर ते थोड्या क्षणातच विसरून जातो. आईसोबत भांडण झालं असेल तर ते पण विसरून जातो. आणि हेच जर आपण आपल्या सासरी केलं तर आपला संसार किती सुखाचा होईल. म्हणून संसार करत असताना सासू सासऱ्यांना आपल्या आई वडिलांप्रमाणे जपा. कारण आज जर आपण त्यांच्यासोबत वाईट कर्म केलं तर त्याचं फळ आपल्याला तसंच मिळणार आहे. म्हणून कर्म करत असताना माणसाने कर्म चांगलीच केले पाहिजे. पार्वती पती हर हर
महादेव.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
ओ गंगाधराय शिव गंगाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
ओ जटाधराय शिव जटाधराय, हर हर भोले नमः शिवाय.
भस्मांगरागाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
भस्मांगरागाय नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय.